सोरा
श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. श्रावण महिना चालत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये असे काही उपाय आहे जे तुम्ही नेहमी करत नाही, पण तुम्ही श्रावण महिन्यात केले तर त्याचं तुम्हाला खूप चांगला अनुभव किंवा खूप चांगलं फळ तुम्हाला भेटत असते. आणि बघा, श्रावण सोमवारामध्ये म्हणजे जे शिवतत्व असते ते खूप जागृत. आपण एखादी शिव भगवंताची सेवा केली ते सहज आपल्याला लाभकारी होते किंवा सहज आपल्याला पावते. तर असाच एक खूप महत्त्वाचा तुम्हाला मी आज उपाय सांगणार आहे, तो नक्की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करा. तुम्ही आतापर्यंत केला नसेल तर तुम्ही आजपासून तो करू शकतात. आज आहे सोमवार. तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा घ्यायचा आहे, तांब्याचा लोटा येतो ना, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच बेलाची पानं घ्यायची आहे. ते पाच बेलाची पानं तुम्हाला त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घेतलं की ते पाणी जे आहे ना ते शिवजीवरती अर्पण करायचं आहे. आणि ते पाणी चढवलेलं तुम्ही जर का ग्रहण केलं आणि त्याचे काय नियम आहेत ते वस्तू जर का तुम्ही केल्या तर तुम्हाला खूप चांगला अनुभव त्याचा येणार आहे. मी मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला प्रत्यक्ष ते दाखवणार आहे की कशा रीती तुम्हाला हे विधी करायची आहे. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये. श्रीस्वामीसमर्थ. ह्या लोट्यामध्ये पाच बेलपत्र टाकलेले आहे मी. आणि बघा, याच्यामध्ये जो ह्या जो भाग असतो ना, ह्या तोडून टाकायचा बेलपत्राचा. हे पाच बेलपत्राचं पाणी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिना तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे गणेशजीवरती अर्पण करायचं आहे, त्यानंतर कार्तिकेय भगवान आणि इथे अशोक सुंदरी. आणि हा जो हस्तकमल असतो ह्या आपला पार्वती माताचा असतो, मग याच्यावरती अर्पण करायचं आहे. आणि नंतर भोलेबाबांना हे अर्पण करून द्यायचं आहे मंत्र म्हणून. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. सौराष्ट्रे सोमनाथ च श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैन्या महाकाल ओंकार ममलेश्वरं परले वैजनाथ च डाकिन्या भीमशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्व. याच्यामध्ये मला म्हणजे इथे दूध अर्पण करायचं आहे. जर का तुम्ही दूध अर्पण करत नसले तर पूर्ण हे तीर्थ अर्पण करून द्यायचं.
मी पारशा बोलून गेले, कळ्या बोलून त्या.
व्यवस्थित सर्व अर्पण करून द्यायचं. हे तुम्हाला जिथे अर्पण करायचं आहे, तुम्हाला पूजा माहितीच असेल भगवंताची कशी करायची महादेवाची, तसं तसं ते अर्पण करून द्यायचं.
शिवाय. त्यानंतर हे पूर्ण तीर्थ अर्पण करून टाकायचं आहे.
पूर्ण तीर्थ अर्पण झाल्यानंतर आणि पूर्ण अर्पण झाल्यानंतर तीर्थ आपल्याला एका लोट्यामध्ये घेऊन घ्यायचं. जिकडनं जलाधारी येत असते तिकडनं तीर्थ आपल्याला घेऊन घ्यायचं आहे.
मधून मी आली आहे आणि याच्यामध्ये मी मी ती तीर्थ घेतला आहे. तर ह्या तीर्थाला तुम्हाला काय करायचं आहे, हे तीर्थ साधारण नाही. हे तीर्थ जर का तुम्ही आता श्रावण सोमवारापासून चालू केलं आणि तुम्ही फक्त आठ नऊ दिवस किंवा त्यापेक्षा जास्तही ह्या तीर्थाचा उपयोग केला, बघा तुम्हाला किती चांगले अनुभव येतील. भगवंताला अर्पण केलेलं तीर्थ तुम्ही तुमच्या म्हणजे जे तुमचं हे देह आहे किंवा तुमचं जे शरीर आहे त्याला तुम्ही हे लावणार आहे, तर याचे तुम्हाला चांगलेच अनुभव येतील. काय करायचं आहे, हे तीन बोटं आहे ना, हे तीन बोटं घ्यायचे. सर्वात आधी आपले डोळे त्यांना आपल्याला लावायचं आहे. याने काय होते तर याने आपल्याला जे आपली पाहण्याचा दृष्टिकोन आहे, बऱ्याच वेळा आपल्याला ना चांगली वस्तू असली तरी आपल्याला ते चुकीची दिसते, तर सर्वात पहिले ते तुमचं दूर होते. आणि तुम्हाला कोणतीही वस्तू, कोणतंही कार्य तुम्ही करणार आहे तर तुम्हाला ते आधीच समजमध्ये येऊन जाईल की नाही हे चुकीचं आहे, आपल्याला करायचं नाही. म्हणजे एका प्रकारे भगवंताच्या आशीर्वादाने आपल्याला दृष्टी चांगल्या रीते आपल्याकरता चांगलं काय आहे ते पाहण्याची प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला परत तीन बोटं घ्यायचे आहे आणि ते आपल्या माथ्याला लावायचे आहे. इथे मस्तिष्कला आपलं दुर्भाग्य, आपलं दुर्दैव, आपलं जे काही भाग्यामध्ये चुकीचं लिहिलेलं असेल ते सर्व टळते, आपलं नशीब चमकते. त्यानंतर आपल्याला कानाला लावायचं आहे दोन्ही तीन बोटं तीर्थामध्ये हे करून आपल्याला चांगल्याच गोष्टी ऐकायला येतील, चुकीच्या गोष्टी ऐकायला येणारच नाही. आणि कोणी चुगल्या करत असलं ना तरी आपल्याला त्याच्यात इंटरेस्ट येणार नाही, किंवा कोणी आपल्याला काही बोललं आणि आपलं जे मन दुखत असते तर आपल्याला त्या वस्तूचाही असर होणार नाही. जे चांगलं आहे तेच हे मध्ये येऊ देतील, जे चुकीचं आहे ते कधीच आतमध्ये येणार नाही. आणि त्यानंतर कंठाला कंठाला लावायचं आहे. बघा बऱ्याच वेळा काय होते, हे ह्या जो कंठ असतो ह्या इतक्या चांगल्याही वस्तू बोलतो किंवा इतक्या चुकीच्याही वस्तू बोलतो की चांगलं बोललं तर एखाद्या व्यक्तीचं आयुष्य तरतं आणि चुकीचं बोललं तर खूप भांडणं होतात. तर आपल्या कंठामधून काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे भगवंत बदलवून घेता. तर इथेही ला लावायचं तर इथेही लावायचं. आणि त्यानंतर आपल्याला लावायचं आहे आपल्या हृदयाला. आपल्या हृदयामध्ये सदैव म्हणजे आपण म्हणता ना आपल्याला टेन्शन असते, आपला जीव घाबरतो असं म्हणतात बघा. माझ्या हृदयाचे ठोके खूप जास्त वाढले आहे, मला खूप भीती वाटत आहे. तर आपल्याला भीती वाटत असते, काहीतरी घडायचं आहे किंवा काही घडणार आहे असे विचार सतत आपल्याला येत असतात. इथे तीर्थ लावल्यानंतर आपलं मन शांत राहते, आपल्याला चुकीचे विचार येत नाही आणि आपली मानसिक स्थिती जी असते ना ते सुधारते. म्हणजे ह्या पाच जागेवरती जर का तीर्थ तुम्ही लावलं, तुम्ही एक महिन्यापर्यंत ह्या उपाय करा. एक महिना मी जास्त सांगते, पण त्याच्या आधीच तुम्हाला आठ दिवसामध्ये त्याचे खूप चांगले अनुभव येतील. आणि जेव्हाही लावत असताना तेव्हा मनामध्ये विचार करा, माझे चुकीचे विचार हे दूर जात आहे, माझी चुकीची दृष्टी हे दूर जात आहे, माझं चुकीचं बोलणं हे दूर जात आहे, मला चुकीचं जे ऐकू येतं किंवा मी लोकांची जे निंदा ऐकत असतो ते माझे गुण संपत आहे. असे विचार करून तुम्ही पाच जागेवरती हे तीर्थ लावा. बघा तुमच्या आयुष्यात किती चमत्कार होतील. तर तर हे करायला विसरू नका. आणि बघा कोणतीही वस्तू साधासा आपण जेवण बनवतो, स्वयंपाक बनवतो, तोही जर का आपण मनाने बनवला तर तो चांगला बनतो, नाही तर स्वयंपाकाला टेस्ट येत नाही. बरेचसे लोक असं म्हणतात ना की ह्या लोकांचं तर लक्षच लागत नाही स्वयंपाक बनवण्याला, म्हणजे स्वयंपाक चांगला झाला नाही. त्याच प्रकारे पूर्ण मनाने, पूर्ण ध्यानाने, पूर्ण भक्तिभावाने तुम्ही ह्या उपाय करा, तुम्हाला याचा अनुभव येईलच. हां, फक्त असं करायचं नाही की मला करून पाहायचं आहे, मी करून पाहतो बरं याचा अनुभव येतो का, तशा व्यक्तीला येणार नाही. ज्यांची भगवंताच्या चरणी श्रद्धा, भक्ती आणि त्यांना विश्वास असेल की हा भगवंत आहे, त्यांना त्याचा अनुभव येईल, बाकी येणार नाही. म्हणजे असं म्हणायचं नाही की हे काय तुम्ही नवीन नवीन चालू करून दिलं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, तीर्थ आहे हे एका प्रकारे. आणि आपण शिवपिंडीवर ते तीर्थ अर्पण करतो, श्रावण महिन्यामध्ये तीर्थ अर्पण करतो, त्याचा अर्थ असा नाही की पिंडी आहे तिथे साक्षात भगवंत विराजमान असतात आणि त्याला सर्व माहीत असते. आणि कधीही देवांना एकच प्रार्थना करायची, जे माझ्याकरता योग्य आहे ते मला द्या, जे माझ्याकरता योग्य नाही ते मला देऊ नका. तुम्हाला माझ्यासाठी जे व्यवस्थित वाटत असेल तेच माझ्यासोबत तुम्ही घडू द्या, अशी प्रार्थना करायची. तर अशा रीते तुम्हाला पाच बेलाचा उपयोग करायचा आहे आणि त्याचा तुम्हाला काय अनुभव येतो आणि काय तुमचे निगेटिव्ह विचार दूर जातात ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण खूप चांगला रिझल्ट आहे याचा. रिझल्ट म्हणजे ह्या काही एक एखादा तुम्ही एक्झाम देत नाही आहे, पण हे भक्तीची श्रद्धेची परीक्षा आहे. जसा ज्याचा भाव तसा त्याला देव पावत असतो, तसं तुम्हाला अनुभव याचा येईल. बाकी चुकलं असेल तर क्षमा करा आणि झालेली सेवा माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्रीस्वामीसमर्थ.